चिमण्या गोष्टी. आळशी कावळा आणि शहाणी चिमणी. एका घनदाट जंगलात काळू नावाचा एक कावळा आणि चिट्टी नावाची चिमणी राहत होती. काळू खूप आळशी होता आणि काम टाळण्याचे मार्ग शोधत असे, तर चिट्टी मेहनती आणि हुशार होती. एका उन्हाळ्याच्या दुपारी दोघांनी खाण्यासाठी अन्न शोधण्याचा निर्णय घेतला. चिट्टीने मेहनत करून शेतातून धान्य गोळा केले आणि आपल्या घरट्यात साठवले. पण काळू अन्न शोधण्याऐवजी झाडाखाली बसला आणि कसे अन्न मिळवायचे याचा शॉर्टकट शोधत राहिला. त्याला चिट्टी धान्य गोळा करताना दिसली तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. तो चिट्टीजवळ गेला आणि म्हणाला, प्रिय चिट्टी, तू एवढा कष्ट करतेस, आपण अन्न एकत्र वाटून आनंद घेत नाही का? चिट्टी हुशार होती. ती हसली आणि म्हणाली, काळू, मला काही हरकत नाही, पण त्यासाठी आधी मला अन्न गोळा गोळा करण्यात मदत करायला हवी. आपण दोघे मिळून खूप साठवू शकतो. काळूने निमित्त काढले, आज माझ्या पंखाला दुखतंय, उद्या नक्की करीन. चिट्टी काही बोलली नाही. ती फक्त म्हणाली, ठीक आहे, पण लक्षात ठेव, जो मेहनत करत नाही तो कधीच फळ उपभोगू शकत नाही. काही दिवस गेले. चिट्टीचे धान्याचे साठे भरत गेले, पण काळू उपाशी राहिला आणि दुर्बळ होत गेला. शेवटी काळूला ते सहन झाले नाही. तो चिट्टीकडे गेला आणि अन्नासाठी विनवणी करू लागला. चिट्टी म्हणाली, मी तुला आधीच सांगितले होते, काळू, मेहनत केल्याशिवाय काही मिळत नाही. पण मी तुला आज काही धान्य देते, फक्त एका अटीवर, उद्यापासून तूही मेहनत करशील. काळूने त्याचे धडे घेतले आणि दुसऱ्या दिवसापासून चिट्टीला अन्न गोळा करण्यात मदत करू लागला. दोघांनी एकत्रितपणे भरपूर अन्न साठवले आणि खूप चांगले मित्र झाले. या कथेतून शिकायला मिळते की मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही आणि आळशीपणा नेहमी अडचणीत टाकतो.